सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. तर दादू पण माझ्यासोबत उठलेला आहे. म्हणजे मी कधी पण उठू जा तर त्याला लगेच जाग येते आणि तो माझ्यासोबत लगेच तोही उठतो. तर दादू असं म्हणतो की मम्मा थांब, मी पण उठतो तुला काम करू लागायला. तर आम्ही दोघंजण लवकर सकाळी साडेपाचलाच आज उठलो होता. तर असू द्या, तर हे तर आमचं रोजचंच आहे. तर चला आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळी साडेपाच ते दहा वाजेपर्यंत माझं जे डेली रुटीन असतं तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे असं डेली रुटीन माझं गेले तीन चार दिवसपासून सुरू आहे. तर तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की एवढ्या लवकर उठून मी का घरातली सगळी कामं करत आहे. तर त्याचं कारण म्हणजे आमच्या जे अक्का आहेत तर त्या गेलेल्या आहेत गावी आणि त्या गावी गेल्यामुळं मला काही घरातली कामं आवरता येत नाहीत, पूर्ण दिवस जातो आणि त्याचबरोबर हे दोघंही खूप त्रास द्यायलेत आता. कारण त्यामुळं म्हणलं की सकाळी लवकर उठलं की सगळी घरातली कामं लवकर आवरून घ्यायची. त्यामुळं काय होईल की दोघांनाही दिवसभर मला लक्ष देता येतं. पहिले मी सात साडेसातला उठायचे, पण काही माझं काम होत नव्हतं, कारण की ते दोघंही लगेच उठून बसायचे आणि त्यांच्यातच वेळ जायचा. दिवसभर माझं काम चालूच राहायचं. पण गेली चार पाच दिवस झालं, पण जेव्हापासून मी हे डेली रुटीन फॉलो करत आहे, म्हणजे साडेपाच ते दहाचं, सकाळी लवकर उठल्यामुळं मलाही फ्रेश वाटत आहे आणि सकाळी सकाळी घरातली सगळी कामंही दहा वाजेपर्यंत पूर्ण होतात. तर दादूला काही नाही, असं वॉकरमध्ये ते बसवलं की ते नादी लागतो, पण रिया काय नाही, रिया ह्याच्यापेक्षा चंचल आहे. म्हणजे आज काही सकाळी साडेपाचला उठून फायदा झाला नाही. त्याचं कारण म्हणजे दादू दादू सकाळी उठल्या उठल्या किरकिर करत होता, तर त्याच्यामुळं त्याच्यामध्ये एक तास गेला. त्यानंतर मग शेवटी त्याला कदरून वॉकरमध्ये ठेवलं आणि घरातली दुसरी कामं करायला लागली. तर सकाळी उठल्या उठल्या अगोदर जे काम असतं माझं ते बाहेरच्या पायऱ्या झाडणं, पुसून घेणं, त्यानंतर मग लगेच हॉल आवरून घेतला. तर हॉलमध्ये दिवसभराचा आमचा राडा सुरूच असतो, आवरणं ठेवणं, कारण की त्यांची खेळणी सगळीकडं पसरलेली असते. तर दादूला झोप यायली होती, तर त्यामुळे त्याला अगोदर झोपी घातलं आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले, कारण की ते जागा असल्याच्या नंतर काहीच करू देत नाही. हॉल आवरून झाला की त्याला अगोदर झोपी घातलं आणि लगेच मग स्वयंपाकाला लागले. तर आज स्वयंपाकामध्ये भाकरी आणि चुका शेपूची भाजी बनवली. तर चुका आणि शेपूची भाजी सगळ्यांनाच घरामध्ये आवडते, तर त्यामुळं ती प्रत्येक आठवड्यामध्ये एक तरी वेळेस होतेच होते. त्यासोबत भाकरी छान लागते, तर त्यामुळं मी भाकरीच बनवते. स्वयंपाक झाल्याच्यानंतर लगेच मग मी रियाला आणि दादूला खाण्यासाठी द दलियाची मिक्स व्हेज खिचडी बनवली. रिया पावणे नऊ नऊच्या दरम्यान उठते, तर त्यामुळं ती उठण्याच्या अगोदरच मी दररोज काही ना काही बनवून ठेवत असते त्या दोघांसाठी. म्हणजे काही पण बनवायचं असेल तर मी घरामध्ये जेवढे पण व्हेजिटेबल्स आहेत तर ते ॲड करत असते. तर ते सगळं खिसणीनं खिसून घेत असते, कारण की शिजल्यानंतर एकदम मऊ होतात ते आणि त्यांनाही खायला एकदम सोपं जातं, म्हणजे मिक्सर वाटं काढण्याची गरज नाही. मॅशरनं मॅश करून घेतलं की लगेच ते सगळे व्हेजिटेबल मऊ होतात.
तर या खिचडीमध्ये मी गाजर, नंतर आणखी बीट, कोथिंबीर, बटाटं, नंतर गोबी, टमाटं आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची दोन तीन पानं टाकलेली आहेत. तर त्या दोघांना सकाळी सकाळी कधी कधी दूध चपाती पण देते मी, पण आता सध्याला काही त्या दोघांनाही सर्दी झाली त्यामुळं बंद केलं आहे. सर्दीमुळं दोघांनाही थोडासा नॉर्मल कफ झाला आहे, तर त्यामुळं दोघांनाही दूध देणं बंद केलं आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की थोड्या दिवस दूध बंद करा. त्यामुळं सकाळी सकाळी खिचडी नसता भात, काही भात वरण असं त्यांना दोघांनाही खाऊ घालते. तर दादू काय माझ्या हातानं खात नाही, म्हणजे ते त्याला खायचं झालं तरी जास्तीत जास्त ते एक ते दोन चमचे खातो, नंतर काही ते खात नाही. तोंडामध्ये घास भरवला की लगेचच ते हाताने काढून टाकतो, नसं तोंडात तसंच धरून ठेवतो, पण गिळत काही नाही. त्याला वरचं खायचं म्हणलं की त्याला नको वाटतं, त्यामुळेच दादूची तब्येत तशी आहे. म्हणजे वजन त्याचं व्यवस्थित आहे, पण तर दोघांनाही मी दोन अडीच तासाच्या नंतर खाऊ घालत असते काही ना काही थोडंसं, म्हणजे चार घास. रिया थोडंसं सॉलिड असलेलं खाते, पण दादू खात नाही. दादूला पूर्ण पातळ लागतं, तर त्यामुळं दादूला खिचडी काही पण केलेलं असू द्या मिक्सरमधून काढत असते. तर साडेआठ वाजता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. लगेचच मग किचन ओटा घासून पुसून घेतला आणि सगळं व्यवस्थित करून ठेवलं, कारण की किचन तर सकाळी उठण्याचे एवढे फायदे मला तरी होत आहेत, कारण की ना माझं कामही दहा वाजेपर्यंत पूर्ण होतं आणि मला दिवसभर म्हणजे माझ्यासाठी सुद्धा वेळ मिळतो. पहिले काय व्हायचं की माझी जी एक्स्ट्राची कामं असतात तर ती पण त्या पण कामासाठी मला वेळ मिळत आहेत. आणि आणि कद्दू तर आमच्या घरामध्ये बारा महिने असतोच, म्हणजे त्या दोघांसाठी छोटे छोटे कवळे कद्दू आई घेतात. किसून राहिलेल्या ज्या काही भाज्या असतात तर ते अशा एका डब्यामध्ये ठेवते. किसून राहिलेल्या भाज्या ठेवण्यासाठी फ्रीज ऑर्गनायझर मी मागवला आहे, तर ते येईलच एक दोन दिवसामध्ये. तर त्याचा रिव्ह्यू नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल. ते दोघंही झोपले तोपर्यंत घरातली कामं पटपट होतात, पण ते दोघे जर जागे असले तर घरातलं एकही काम होत नाही. त्यानंतर मग लगेच किचन काउंटर आवरून घेतलं, घरातल्या फरशा पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग माझं आवरलं आणि देवाची पूजा करून घेतली. सकाळी सकाळी जर देवाची पूजा केली तर घरामध्ये वेगळंच म्हणजे एक फ्रेश वातावरण निर्माण होतं आणि घरामध्ये प्रसन्न वाटायला लागतं. म्हणजे जे काही आपण देवासमोर धूप दीप लावतो तर त्याच्या सुगंधाने एकदम फ्रेश वाटायला लागतं. तर आता वाजले होते दहा सव्वा दहा, तर पूर्ण घरातलं काम माझं झालेलं होतं. तर हे पार्सल कालच आलं होतं. हा व्हिडिओ कालच शूट केला आहे, पण ते आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करते. तर बघा, हे पार्सल आल्याच्यानंतर दोघंही एवढे आनंदी झाले होते. रियाला तर बघायचं कामच नाही, रिया तर एवढी खुश झाली होती, नुसती हसायला होती. आणि तर त्या दोघांसाठी याच्यामध्ये मी खेळणी मागवली होती, असे टेडी मल्टिक्युलर रिंग्स मागवले होते, कारण की लहान मुलांसाठी ही खेळणी खूप छान आहे, म्हणजे एकदम बेस्ट आहे, कारण की ही खेळणी लागत नाही किंवा टोचत नाही, तर यामुळे मी ही खेळणी मागवली होती.
ते पार्सल रिसीव झालं की मी लगेच ओपन करायला लागले, कारण की तर मला तरी काही राहवत नाही. म्हणजे एखादं पार्सल आलं की ते लगेच ओपन करून बघावंसं वाटतं, आपण जे मागवले ते व्यवस्थित आले की नाही हे बघण्यासाठी. तर खरंच खूप छान खेळणी आली होती, मला तरी खूप आवडली. तर याच्यामध्ये पाच रिंगचं नंतर सात रिंगचं असतं, पण मी सगळ्यात मोठी साईज मागवली होती. तर याच्यामध्ये नऊ रिंग्स आहेत. तर फक्त तुम्ही रियाकडे बघा, तर रिया किती खुश होत होती. खेळण्यासाठी त्यांना काहीही आणू द्या, तर ते अगोदर मी लिक्विडनं स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग खेळ त्यांना दोघांनाही खेळायला देते. तर घरातलं पूर्ण काम झाल्याच्यानंतर आमच्या तिघांचं असं काही सुरू राहतं. तर आता वाजले होते पावणे बारा, तर त्या दोघांनाही खाऊ घालायचं होतं. तर त्यामुळं मी या दोघांनाही वॉकरमध्ये बसवलं होतं, कारण की खाली जर सोडलं तर दोघं सगळ्या घरामध्ये रांगतात. तर त्यामुळं मी खाऊ घालायचं असलं की यांना असं रॉक वॉकरमध्ये बसवते. तर बघा रियाचा तरी आगाऊपणा सुरूच होता, म्हणजे जे काही रॅकचे भांडे आहेत तर ती तिला घ्यायचे होते. तर किचन काउंटर आवरलं तरी पण मी घरात जर लेकरं असतील लहान तर ते घराची हालत अशीच राहते, म्हणजे कितीही आवरा तर जशाला तसं होऊन बसतं. तर ह्याला पसारा म्हणण्यापेक्षा आपल्या घराचं गोकुळ झाले असं म्हणायला काही हरकत नाही. दोघांनाही खाऊ घालते वेळेस त्यांना थोडंसं एंटरटेनमेंट लागतं, तर त्यामुळं थोडे गाणे म्हणावे लागतात, त्यांच्यासमोर डान्स करावा लागतो, काहीतरी करावं लागतं. त्यानंतर मग दोघांना खाऊ घालावं लागतं. खाऊ घालते वेळेस काही मी त्यांना मोबाईल दाखवत नाही. तर फर्स्ट क्रायवरून एवढे दोघांचे पार्सल येत आहेत. सध्याला फर्स्ट क्रायवर रक्षाबंधनची ऑफर सुरू आहे. तर ऑफर असल्यामुळं मी या दोघांना ऑफरमध्ये स्वेटर मागवलेले आहेत. तर हे आहे स्वेटर, बेबी हगचे दोन्ही पण स्वेटर आहेत. तर हे आहे नऊशे नव्याण्णवचं, म्हणजे हजार रुपयाचं स्वेटर आहे, तर सहाशे रुपयाला बसलं आहे. आणि कपड्याची क्वालिटीही खूप छान आहे, म्हणजे एकदम बेस्ट आहे. तर ते काही ब्लू कलरचं जे स्वेटर आहे तर त्याची प्राईज होती आठशे कितीतरी, तर ते बसलं होतं मला पाचशे पंच्याऐंशीला, नाही पाचशे साडेपाचशेला बसलं होतं. तर त्याचा काही कपडा एवढा म्हणजे व्यवस्थित होता कपडा, पण त्या रेड कलरचं जे स्वेटर आहे तर त्याचा त्याच्यासारखा कपडा नव्हता, तर त्यामुळं ते मी रिटर्न केलं आणि दुसरं मागवलं. ते स्वेटर आल्याच्यानंतर त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे जे काही मी ऑनलाईन मागवते तर त्याचा प्रत्येकाचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत इथून पुढं शेअर करेन. तर जसं दोघांचा जन्म झालेला आहे तर तसं मी फर्स्ट क्रायवरून त्या दोघांसाठी प्रत्येक गोष्ट ही मागवलेली आहे. तर जे पण तुम्ही आता ह्या दोघांवरच्या अंगावरचे शर्ट बघत आहात तर ते पण मी फर्स्ट क्रायवरूनच मागवलेले आहेत. तर फर्स्ट क्रायवरून जे काही मी मागवलेलं आहे तर त्याचा जर तुम्हाला हाऊल व्हिडिओ पाहायचा असेल म्हणजे तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्यावर नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर रिया बघा रात्री किती छान डान्स करत होती.
डंग डांचिक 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 डडंग डांचिक डडंग डांचिक डडंग डांचिक डडंग डडंग डांचिक डडंग डांचिक डडंग डांचिक डडंग डांचिक डडंग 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 डंग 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 डडंग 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 डंग डांचिक डांचिक डांचिक.
हा, नाही आला. काय म्हणला?
तर हे आहेत आमच्या घरातले मासे. तर बघा कशी पोहत आहेत. तर आज दुपारी काही दोघंही झोपले नव्हते, म्हणजे असंच धिंगाणा करत होते आणि दिवसभर ह्या दोघांचं असंच काहीतरी सुरू होतं. दिवसभर ह्या दोघांनी आमच्या दोघांना परेशान करून सोडलं. तर बघा रिया कशी उभा राहायला लागली आहे आणि तिच्या मागं मागं दादू फिरत आहे. म्हणजे रिया जिकडं जाईल तिकडं दादू तिच्या पाठीमागं जातच होता. तर असं असतं माझं डे दररोजचं डेली रुटीन. इथंच संपूया आजचा ब्लॉग. तोपर्यंत बाय बाय, स्टेट.